मित्रांनो, अशाच प्रकारच्या काळा मसाल्याचा मटणची रेसिपी पाहण्यासाठी हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा, तुम्हाला समजेल हा मसाला कोणता घरगुती मसाला वापरलेला आहे. पाहू शकता मित्रांनो तुम्ही किती मस्तपैकी आहेत हा. चालू करूया आता आपण रेसिपीमध्ये.
पहिले या गोष्टीचं वाटण करून घेऊ मित्रांनो. बघा आपण खोबरा भाजलेला, एक टमाटा, थोडा लसूण आणि कांदा या थोडा आपण ग्राइंड करून घेऊ. त्याच्यानंतर आपला मसाला तयार होईल. मित्रांनो, मस्तपैकी आपला वाटण तयार झालेला आहे. आता काळा मसाल्याचा, काळा रस्सा मटनची रेसिपी. कांदा, टमाटा आणि कोथिंबीर पेस्ट. क्या बनाने वाले हैं अपन आज?
मटन.
मटन. कौन सा वाला मटन है अपना आज?
हाँ हाँ,
बकरे का मटन. खोबरा 2 चम्मच, पहिला थोडा टाकून द्यायचं, नंतर टाकायचं. धनिया पावडर 2 चम्मच, हल्दी 1 चम्मच, लाल तिखट 2 चम्मच, काळा मसाला 2 चम्मच, घरगुती मसाला मित्रांनो.
हम
हलकासा पाणी टाका मित्रांनो, मसाला भाजणार नाही.
देखो भाई साहब, आप देखो गोबर गोबर हो गया.
चवीनुसार मीठ मित्रांनो. बघूया आपला मसाला तयार झाला आहे का मित्रांनो. मस्तपैकी आपला मसाल्याचा वास सुटला आहे मित्रांनो, तेल पण सुटलं आहे. बघा किती मस्तपैकी काळा मसाला तयार झालेला आहे. कसा आपला मटन मसाला टाकून दे मित्रांनो, थोडा स्वादिष्टपणा येईल त्याच्यात.
मटन मसाला देखो देखो.
उकळलेला आपला मटन आपल्या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊ आणि अर्धा घंटा आपल्या इथला शिजू देऊ.
मस्तपैकी आपला काळा मसाला रेडी.